समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझे हरिवृत्ती राहू. आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुखाचे चिनाणी, तेथे दुश्चित जनी जडो देसी. आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा मर्म, तुका म्हणे त्याचे कळले आम्हावर. जे जे कर्म धर्म नाशिवंत आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. विठ्ठल. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
समचरण सरोजं सांद्रनीलाभुलाभं जगननिहितं पाणि मंडनं मंडनानं तरुण तुलसी माला कंदरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय धातु मुनींद्रं समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवहेरू, यावरी न करावा अवहेरू. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विठ्ठल. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझे हरी वृत्ती राहो. आणि कन लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा आणि बहुतेक करून सर्वांच्या पाठातील अभंगामध्ये प्रथम चरणामध्ये पांडुरंग परमात्मा कशा प्रकारे पंढरपूरला उभे आहेत याचं सुंदर असं चिंतन श्रीमंत तुकोबाराय यांनी केले. वास्तविक पाहता या अभंगामध्ये तीन चरणामध्ये मागणी आहे आणि चौथ्या चरणामध्ये मागणी भगवंता मी का करतोय याचं उत्तर आहे. पण विशेषत्वानं सांगू वाटतं, फड परंपरेनुसार महाराज बरोबर ना, बरोबर आहे का? फड परंपरेनुसार, बिगर फडाचे नाही, फड परंपरेनुसार आपण कीर्तनकार बांधील आहोत. जे बांधील नाहीत त्यांच्याबद्दल मी बोलत नाही, पण जे बांधील कीर्तनकार आहेत त्यांच्यासाठी काही बंधनं आहेत आणि ती बंधनं कीर्तनकारांनी पाळावीतच. हा पहिला नियम. काय बंधन आहेत आपल्याला? सप्ताहामध्ये पहिल्या दिवशी देवाचं वर्णन असावं, देवाच्या रूपाचं, देवाचं गुणाचं वर्णन असावं, हा पहिला दिवस. आणि जागराचा दिवस त्या दिवशी मागणी असावी, इतरत्र मागणीचा मध्ये अभंग घ्यायचा नाही. आणि शेवटच्या दिवशी चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळ. म्हणजे तीन कीर्तनकार हे बांधील आहेत आणि बाकीचे कीर्तनकार काय मोकळे आहेत का? नाही. मग त्यांनी काय पिक्चर मधली गाणी म्हणायची का? मग हे तीनच बांधील ठेवून काय महाराज चालेल का पिक्चर मधली गाणी म्हणून? नाही चालणार. मग मग तुम्ही दुसऱ्या दिवशी नामपर घ्या, परत संतपर घ्या, करुणापर घ्या, ठीक आहे, चालेल. म्हणून या ठिकाणी मला आमचे हरिभक्तपरायण दगडू महाराज गायकवाड, वास्तविक मी दुपारी झोपलो होतो महाराज, हे रोजच कीर्तन सेवा आहेत, एखाद्या दिवशी मोकळा दिवस असेल तर आनंद वाटतो आणि त्या दिवशी आनंद वाटतो म्हणजे परमार्थामध्ये आनंद खूप आहे. कथेची सामुग्री देहावसानावरी, म्हणून आपलं शरीर सुद्धा सुदृढ राहायला पाहिजे. म्हणून जरा झोपेमध्ये होतो, महाराजांचा फोन आला, म्हणजे जरा अडचण आहे अशी अशी, मग कीर्तन करता का? अहो एक काय म्हणलं, दोन कीर्तन करतो, अच्छा दुपारी बी करतो, संध्याकाळी बी करतो. एका घरात दोन कीर्तन करायचे. आता मी बी कीर्तन करायचं आहे महाराज, तुम्हाला माहितीच आहे, आणि आमच्या सहभागी होते उभा आहेत ते बी कीर्तन करतात. काय बसले महाराज, बरोबर आहे ना? तुम्हाला माहित असेल, काय कुणाला माहित नाही, सगळ्यांना माहिती आहे. बरोबर. काय झालं म्हणलं, संध्याकाळची सेवा करायची असं असं. अहो भाग्य आहे म्हटलं माझं, भाग्य भगवंताची सेवा करणं, ह्याच्यामध्ये भाग्य नाही तर काय भाग्य तरी नव्हे. धनपुत्र दारा निकट वास भरा या संतपायी. तुमच्या सर्वांचं दर्शन झालं, गुलाब बाबांचं दर्शन व्हावं, याच्यापेक्षा काय माझं परम भाग्य आहे ना माझं. संत महात्म्याने दिनरजनी हाची धंदा, तोच धंदा केला, मग आपण काय प्रपंच करायचा का?
प्रपंचही करायचा आणि परमार्थही करायचा. म्हणून माझं भाग्य गुलाबबाबांची सेवा करायला मिळते मला. म्हणून पहिल्या दिवशी समचरण दृष्टी विटेवरी साजनी हा अभंग असावा. म्हणून त्या योगे हा सप्ताहामधील पहिला दिवस देवाचं वर्णन, देवाचं गुण, रूप याचंही वर्णन असावं म्हणून हा अभंग घेतला. आणि बहुतेक करून सर्वांच्या पाठातील आहे. आणि हा अभंग पाठ नसणं म्हणजे मला वाटतं वारकरीच नसेल असं. गाथ्याची सुरुवातच इथून आहे. ओम नमो ज्या वेद प्रतिपाद्याचे जे स्वस्ववेद आहे ज्ञानेश्वरी मध्ये. तसंही गाथा तुकोबारायांची गाथा म्हटलं की समचरण दृष्टी विटेवरी साजनी, म्हणून तो अभंग पहिल्या चरणामध्ये श्रीमंत तुकोबाराय देवाकडे मागणी करतात की समचरण दृष्टी विटेवरी साजरी. भगवंता तुझे चरणही सम आहेत, दृष्टीही सम आहे आणि त्या ठिकाणी माझं मन राहू. समचरण दृष्टी, चरणही सम, दृष्टीही सम, कुठं? विटेवरी साजरी. पांडुरंग परमात्मा कशावरती उभे आहेत? विटेवरती उभे आहेत. म्हणून तेथे माझे हरिवृत्ती राहो, त्याच ठिकाणी माझं मन जावं, इतरत्र मन जाऊ नये. का जाऊ नये याचं कारण दुसऱ्या चरणामध्ये दिलं. आणि लगे माईक पदार्थ. हे जे माईक, माईक कशाला म्हणायचं? हॅलो, ह्याला माईक म्हणायचं. हे झालं आपलं बाहेरचा माईक. पण वारकरी संप्रदायामध्ये जे शब्द असतात त्याचे अर्थ वेगळे घ्यायचे असतात. कुठेही कसाही अर्थ घ्यायचा नाही. कीर्तन करायचंय ना तर आपल्याला चार ग्रंथाचं अवलोकन असावं आणि त्यातलं अवलोकन असेल तरच त्याच्यासाठी पाहून या ग्रंथ करावे कीर्तन, तेव्हा आले जाण फळ त्याचे. आणि जर ग्रंथ न वाचता न ऐकता जर आपण कीर्तन केलं तर नाहीतरी वाया केली तोंड पिटी, बडबड म्हणायचं त्याला, बडबड. उरी ते शेवटी उरले असे काहीच राहणार नाही पाठीमागे. ही कीर्तनाची जागा आहे. कशासाठी आहे जागा ही? या ठिकाणी दंतकथा सांगण्यासाठी जागा आहे का? नाही. नका दंतकथा येथे सांगो कोणी, कोरडे ते मानी बोल कोण. श्रीमंत तुकोबारायांनी अभंग केले, संत महात्म्याने अभंग केले, कुठे एका जागेवरती बसून केले का? उगा आता कटाळा आलाय, झाडाखाली बसलोय, काहीतरी लिहायचं म्हणून लिहा अभंग. असा अभंग लिहिले का? नाही. अनुभवे आले अंगा ते या जगा देत असे. म्हणून अनुभव येथे पाहिजे साचार, न चलती चार आम्हा पुढे. आमच्या पुढे तुमची बडबड नकोय.
अभंगाला धरून कीर्तन असावं. अभंग समय न कळे वेडगळ बुद्धी असं म्हटलं जातं, जर आपल्याला नाही समजलं तर. म्हणून अनेक न लगे माईक पदार्थ. माईक म्हणजे काय तर महाराज सांगून जाईल तुम्हाला. जे दिसतंय ते सगळं खोटं आहे, ते नाश पावणार आहे. सगळं आहे, सगळं नाश पावणार आहे. मी तुम्हाला एवढं सांगतो उदाहरण, जेवढं जेवढं तुम्हाला डोळ्यामधून दिसतंय, एखाद्याला आंधळा माणूस आहे किंवा त्याला थोडी दृष्टी कमी आहे, तो काय वापरतो? चष्मा. ठीक आहे, उघड्या डोळ्याने तुम्हाला दिसत असेल तेही नाश पावणार आहे. चष्मा घालून जरी पाहिलं महाराज तरी ते सुद्धा नाशच पावणार. म्हणजे जेवढं तुमच्या डोळ्याला दिसतंय ते सगळं माईक आहे. थोडक्यात उदाहरण देतो. उन्हाळा दिवस असा, उन्हाळा दिवस एखादा हरिण, त्याला तहान लागते, तहान लागते, त्याला पुढं काय दिसतं उन्हाळ्यात? मृगजळ दिसतं का नाही? ते पाणी असतं का? असतं का पाणी? तसं आपण त्या मृगजळाच्या मागं धावतोय. काळकुटे महाराज, बरोबर आहे का नाही? आणि शेवटी ते हरणाचं काय होतं? फुटती छाती महाराज. आत्ता आलंय पाणी, आत्ता आलंय पाणी, दिसतंय पाणी, नुसतं पळतं, नुसतं पळतं, इतकं पळतं, इतकं पळतं की पाणी पुढं पळतं आणि हे त्याच्या मागं पळतं. त्या हरणाच नाही, आपलं तेच आहे. कोटियाच्या पिसे उर फोडी, ओ कोटियाच्या पिसे उर फोडी, ओ एक तर खरं सांगतो बरं का, इथं आल्यावर मला कीर्तन करूच वाटणार ते बाळ बघून. मी त्याचा व्हिडिओ शूटिंग केलाय, उद्या माझ्या मोबाईलला स्टेटसलाच ठेवणार आहे त्याला. असं वाटलं खरंच त्या बाळासारखं मी जर इथं गडबडलो तर मला काय म्हणतील बरे. इतका महाराज या संप्रदायामध्ये इतका आनंद आहे ना, खूप आनंद आहे याच्यामध्ये, आनंद खूप आहे, पण घेणारे लोकच कमी. काय महाराज त्या संसारातच आनंद मिळतो यांना काय कळणार. एक पाहतसा एकाची दहने, तरी मी सावध त्या गुन्हेगारीना. इतकी जाते ती, कोरोना आला, हे आला, ते आला, तरी पण इकडं काय वळायला नको वाटतंय माझं. काय त्या काय त्या बाळाचं, कुणाचा मुलगा आहे होतो, कोणाचा मुलगा आहे? तुमचा आहे का? वा वा, नातू आहे का? वा, अशी मुलं असावीत महाराज, नाहीतर काय हो त्याचा उपयोग नाही. काय काय मुलं पाण्यात पडते त्यांना उठवाय गेलं तरी पाच वर्ष झालं तर जागा सोडा. काय अवघड, काय पोरग लोळलो, गडबड गडबड गडबड. आणि आताची वीस वीस वर्षाची कार्तिक नाचते ती नाचते ती. अरे नाचा की, कुठं नाचा पण.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी हो.
टाळे बिळे वाजवायत नाही तुम्ही तुम्हाला. अहो एवढं बाबाने आता पर हितनं काम निघालेला मागणं हा माकाड हाडात बाहेर निघाला असेल. तुम्हाला असं वाटतं का ही सहजासहजी म्हणता येतं ही पकवान? बघा तुम्ही पकवाजाला हात लावा बरं पटणीला, एखाद्याची तहान भागाला एवढा घाम आला असेल त्याला, का नसेल आला? एवढी भक्ती सोपी का तुम्हाला? सहज वाटतं का ह्यांना काय मस्तपैकी सकाळी सातला तर चहा, लगेच मस्तपैकी पोहे, एखादा म्हणतो आमच्यात पंगत आहे, मग आज भजी वरशिरा झालं बाराला तर मस्तपैकी बाह्या माग सारून जेवण, चारला परत चहा, संध्याकाळी तर म्हणतो सकाळची अशी झाली काय पंगत, आपली तर गुलाबजामुनची म्हणता का नाही तुम्ही? आपल्याला रोज लाडू जिलबी गुलाब आहे, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू. अरे घ्या रे, होऊ नका रानभरी, आम्ही हा रस पितोय, तुम्ही बी प्या ना, आणि आम्ही हा वाटतोय सेवितो हा रस. हा अरे घ्या रे, होऊ नका रे अनभरी, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू का? अहो याच्यामधला आनंद द्विगुणित आहे खूप.